घातक आहे. लोकप्रतिनिधींच्या प्रशिक्षणाची गरज आपण बोलून दाखवतो, पण शेवटी लोकशाही हा देखील एक प्रयोग आहे. मूळ समस्या जनता लोकशाहीतील संस्थागत व्यवहार वादातीत ठेवण्यास सक्षम आहे का, हा आहे. साताऱ्यामध्ये परवा भाजपची योजना घेऊन रथयात्रा गेली, गाडी गेली, तेव्हा आपण पाहतो की एका विद्यार्थ्यांनी आणि मग त्याला तिथल्या संपूर्ण जनतेने सपोर्ट केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की सरकार कोणतं आहे, या रथावर तुम्ही भारत सरकार लिहिलं पाहिजे, मोदी सरकारच्या योजना कशासाठी लिहिता, मोदींचा प्रचार शासनाच्या पैशामध्ये कशासाठी करता, म्हणजे मोदी हे सरकार आहे का, असा प्रश्न एका विद्यार्थ्याने विचारला. आणि आपण मला आनंद वाटला की आपण मुलांना हे सातत्याने वीस बावीस वर्षापासून शिकवतो की सरकार म्हणजे मोदी सरकार सरकार नसते, ठाकरे सरकार म्हणजे सरकार नसते, अटल बिहारी सरकार म्हणजे सरकार नसते. पण आपल्याकडे राजकीय संस्कृती जी विकसित झाली, लोकांचं सामाजिकरण झालेलं नसल्यामुळं लोकशाहीच्या अनुषंगाने लोकांमध्ये मागचीच राज्यशाही आणि सरंजामशाही रुजलेली असल्यामुळं व्यक्तिपूजा, व्यक्तिमहात्म्य अद्यापही जिवंत आहे. आणि म्हणून मग नागरिक काय करतो की जो मुख्यमंत्री आहे त्याच्या नावाने ठाकरे सरकार, फडणवीस सरकार, अजितदादा सरकार, शिंदे सरकार असं बोलतो. आणि हे, हे बोलणं वेगळं आणि प्रचारासाठी मोदी सरकार म्हणून रॅली येणं, आणि त्याला जेव्हा विद्यार्थी रोखतात आणि गावातील लोक त्याला प्रतिसाद देतात, ते तुम्ही व्हिडिओ व्हायरल झालेला पाहिला असेल, नाहीतर बाजूला मी देतो पाहतो. म्हणजे या
पाहिजे का नाही? माहिती पाहिजे का नाही?
समजुतीनं घ्या जरा. कुणाच्या एकट्याच्या नावाचं नाही.
ही माहिती तुम्ही ऐकून घ्या की.
आता घरं मिळत आहेत, आयुष्यमान भारत कार्ड
तुम्ही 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 नागरिकांना माहिती देणार आहे ना?
त्यांचा मुद्दा समजून घ्या हो, त्यांचाही मुद्दा समजून घ्या.
नागरिक मुद्दा समजून घ्या तुम्ही.
ते काय म्हणतायत,
मी त्यालाच की
हा
तुम्ही असं नाही उत्तर
उत्तर देतोय.
हा
देत तुम्ही.
मग काय?
बरोबर आहे.
ते काय म्हणतायत,
आबासनी पटला मुद्दा आता.
हम्म, काय?
ते काय म्हणतायत,
हा
हम्म.
तुम्ही भारत सरकार म्हणून द्या तिथं.
हा
तुमचा त्यांचा मुद्दा तुम्ही जेव्हा भरकटवलं त्यांना
बरकत हा हा
आपण त्या तांत्रिक गोष्टीत पडायचं नाही हो, गोरगरिबांचा फायदा किती होतो?
तांत्रिक नाही हो, ते तांत्रिक नाही, संविधानाला धरून आहे ते.
धरूनच आहे. हा, संविधानाला धरून आहे.
संविधान काय म्हणतंय,
हा,
हम्म.
भारत सरकार म्हणा ते म्हणतोय, तो तुम्हाला कुठं विरोध करतोय?
कशाला त्याला
विरोध नाही, अजिबातच नाही. हो,
मोदीला विरोध करतोय का?
काय म्हणायचं हे महत्वाचं नाही.
नाही ना, तुम्ही काय म्हणण्यापेक्षा तुम्ही काय आणलंय ते महत्वाचं आहे.
गरीब
आणलं काय? हा,
ती काय गरिबांच्या योजना
जनतेला तुम्ही काय
बरोबर,
आहेत त्या.
दाखवताय ते महत्वाचं आहे.
त्यांना कळलं. हा
जनतेला तुम्ही काय दाखवताय, तुम्ही पंतप्रधान आहात, त्यांना विरोध नाही यांचा.
हा, नाही, आमचं अजिबातच नाही, वैयक्तिक नाही.
तुम्ही अजून बी ते समजून घ्या, तुम्ही भरकटावताय.
शूटिंग नका करू. शूटिंग का करताय?
काय होतंय असू दे की, आम्हाला बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे.
काय चुकीचं आहे आमचं? आमचं काय चुकीचं आहे? जनता ही, अहो ही जनता आहे.
लोकशाही, हा येत आहे, लोकशाही आहे.
तो काय म्हणतोय तुम्ही काय सांगताय, असं होत आहे ना.
काय? हा,
तो त्याचा विषय तो आहे, कसा आहे, तो काय म्हणतोय, भारत सरकार लिहा.
काय चुकीचं? बरोबर. हा, हो, लिहा, शंभर टक्के लिहा. हो,
आम्हाला आम्हाला जसं आम्हाला जसे आदेश आहेत ना.
क्लिअर बोल. अहो तसं नसतंय हो.
लावा की तुम्ही.
तुम्ही काय त्यांचं काय हे का मग हे म्हणणार, जनता ही जनतेचा आहे, तुमचं नाही कोणाचं,
हो हो, कर्मचारीच आहे मी.
जनतेचं तुमचं नाही वैयक्तिक आहे का?
मोदीचं पण नाही त्यांचं म्हणणं आहे, ते जनतेचं आहे ते.
हा, हे हा
त्याला मिळालेली खुर्ची मोदीची आहे, मोदीची आहे का?
आहे का? देशाची आहे, जनतेनं दिलेली आहे.
जनतेनं दिलेली आहे ती.
पण
हे महत्वाचं.
तो.
आम्ही एक कर्मचारी म्हणून काय करू शकतो?
कर्मचारी मग तुम्ही तो म्हणतोय ना, तुम्हाला कोणी ऑर्डर दिली म्हणून?
ऑर्डर दिली.
संविधान.
यातून आपल्या असं लक्षात येते की लोकशाही आता भारतामध्ये मूळ धरते आहे आणि खऱ्या अर्थाने ती परिपक्व होऊ घातली आहे की काय, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला करता येणार नाही. आणि हे सगळं चालू असताना सुद्धा भारत एक सेक्युलर राष्ट्र असताना सुद्धा सगळीकडं आता म्हणजे बावीसला रामलल्लाची स्थापना होणार आहे आणि म्हणून मग ती स्थापना पंतप्रधानांनी करावी का, हाही प्रश्न आहे. धर्मनिरपेक्ष राष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं वर्तन पंतप्रधान करता येते का? भारत स्वतंत्र झाल्यानंतर राजेंद्र प्रसाद सोमनाथाच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराला गेले होते, तेव्हा नेहरूंनी असं म्हटलं होतं की लोकशाही, धर्मनिरपेक्ष लोकशाही राष्ट्रामध्ये अशा पद्धतीने धार्मिक याच्यामध्ये भाग घेणं योग्य नाही आणि नेहरू तिथे गेले नाहीत आणि त्यांनी सांगितलं की सर्व धर्म समभाव हा जो काही आहे तो आपल्याला ठेवता पाहिजे, पण आस्थेचं ठिकाण म्हणून आता ते रोखता येणार नाही आणि निवडणुका चोवीसच्या समोर आहेत आणि त्या निवडणुकांमध्ये या प्रश्नाचा फार मोठा फायदा भाजपला होईल आणि मग त्या दिशेने हे जर चालू असेल तर लोकशाहीसाठी सक्षम असणारा नागरिक कुठून आणायचा हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. आणि म्हणून मग लोकांमध्ये लोकशाहीचा खरा आधार सक्षम नागरिक हाच आहे, म्हणजे जागरूक जनता. म्हणजे बहुपक्षीय लोकशाही पद्धतीमध्ये एखादी नगरपालिका अमुक एका पक्षाच्या ताब्यात ठेवण्याकरता अटीतटीचे रणकंदन होते, याचा संबंध तेथील नागरिक समस्या सोडविण्यात बाबूवर्ग आणि राजकीय पक्ष यात अर्थपूर्ण साटेलोटे हितसंबंध असतात असा होत नाही का? रस्त्यावर वारंवार पडणारे खड्डे आणि होणारे अपघात याची साक्ष देतात, तेव्हा जनतेच्या दृष्टीने काही काळ प्रशासनाचा प्रशासकांना आपली कर्तबगारी आणि कौशल्य जनहिताची कामे उत्तम दर्जाची करण्यासाठी संधी देण्यास काय हरकत आहे? दोन खटले सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत, त्यामुळे निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. लोकशाही म्हणजे केवळ निवडणुका नव्हेत, सामान्य माणसाला चांगला कारभार हवा असतो, तो कोण करत आहे हे दुय्यम आहे. महाराष्ट्र.